Good morning students.
Good morning sir.
तर बघा, आज आपण प्रयोग क्रमांक 20 पाहणार आहोत. किती?
20.
आणि आजच्या प्रयोगाचं नाव आहे द्रवाचा दाब. द्रवाचा दाब. तर बघा, त्याच्यासाठी लागणार आपल्याला साहित्य आहे हे. मग याच्यामध्ये पाणी आहे, बरोबर आहे. हा जग आहे, याच्यामध्ये पाणी आहे. त्याच्यानंतर एक मोठे ताट लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा, हे काय आहे? अगरबत्ती, उदबत्ती आपण लावतो ना देवाला घरी ते. त्याच्यानंतर हे वॉटर कलर, ते मिक्स करण्यासाठी हा एक ब्रश घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर हे काय आहे? हा, आगपेटी. आणि त्याच्यानंतर बिसलेरी किंवा पाण्याची प्लास्टिकची एक बॉटल लागणार आहे. तर आजच्या प्रयोगाच्या नावावरून तुम्हाला समजलं असेल की द्रवाचा दाब म्हणजे पदार्थाच्या तीन अवस्था असतात ना, कोणकोणत्या? स्थायू, द्रव, वायू. म्हणजे सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस असतात की नाही अशा तीन अवस्था. तर याच्यापैकी द्रव पदार्थ जे असतात, द्रव पदार्थ म्हणजे काय बरं? द्रव पदार्थाचा गुणधर्म काय असतो? लिक्विडिटी असते. म्हणजे काय म्हणायचं त्याच्यामध्ये? ते वाहत असतात. पाणी कसं आपण इथं टाकल्याच्या नंतर वाहून जाते की नाही, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर काय करतात ते? ते पाणी किंवा द्रव आपण पदार्थ आपण ज्या पदार्थामध्ये ठेवलेले आहेत, ज्या वस्तूमध्ये ठेवलेले आहेत, त्याचा आकार धारण करतात. आता जर मी या जगमध्ये पाणी भरलं तर त्याचा आकार असा होईल, एका कपमध्ये भरलं तर त्याप्रमाणे होईल, ग्लासमध्ये पाणी भरलं तर त्याच्याप्रमाणे त्याचा आकार होईल. तर आज आपल्याला पाहायचं की द्रवाला दाब असतो. आता बघा, मी तुम्हाला एक मागच्या मला वाटते एका प्रयोगामध्ये एक उदाहरण दिलं होतं. ते असं होतं की पूर्वीच्या काळी काय होते, आड होते, विहिरी होत्या, बरोबर आहे. त्याच्यातून पाणी काढण्यासाठी लोहट वापरायचे, त्याला पोहरा म्हणतात है ना शुद्ध भाषेमध्ये. तर तो लोखंडी पोहरा असायचा. मग काय व्हायचं, कदाचित दोर तुटल्यानं किंवा त्याची कडी निसटल्यानं जेव्हा तो पोहरामध्ये पडायचा तेव्हा तो काढण्यासाठी काय करायचं, एक गळ वापरतात, बरोबर आहे. पण काय काय असे पोहणे असतात, पोहणारे माणसं असतात चांगले गावात, जे काय करतात, विहिरीत उडी मारून खूप खाली जाऊन तळाला जातात आणि तळाला जाऊन तो लोट वर आणतात. असे काही चांगले पोहणारे व्यक्ती असतात. तर ते व्यक्ती सांगतात किंवा जेव्हा आपण हे पोहतो तेव्हा काय होतंय की जसं जसं आपण पाण्यापासून खाली खाली जाऊ तसं तसं आपल्या कानावर प्रेशर वाढायला लागते. असं जो एकदम खाली जर जास्त गेलो त्याच्यापेक्षा खाली असं एक लिमिट येते, त्याच्या खाली आपल्याला जाता येत नाही, कारण की द्रवाचा दाब आपल्या कानावर पडत असतो. म्हणून कानावर असं गुंग होते आणि आपण बहिरे होत चालवतोय की अशी भावना निर्माण होते आपल्या मनामध्ये. आणि मग काय होतं, आपण खाली जाऊ शकत नाही. तर हाच प्रयोग, द्रवाला दाब असतो, हाच प्रयोग आपल्याला आज बघायचा आहे. तर बघा, सुरुवातीला आपण काय करणार आहे, ही जी अगरबत्ती आहे ना, तर या अगरबत्तीच्या मदतीनं या बॉटलला तीन छिद्रे पाडून घेणार आहेत. काय करणार आहेत बघा, मी आता अगरबत्ती लावून घेतो. हा, दिसतंय का सगळ्यांना?
बघा, हे आता चेतली एक अगरबत्ती पेटली ना. आता बघा, याला आपण 3 छिद्र पाडणार आहेत. पहिलं छिद्र बघा, याच्यापासून 2 इंचावर पाडायचे आपल्याला बॉटलच्या तळापासून. आता बघा, इथं पाडतो मी छिद्र, एक छिद्र पडलेले. त्याच्यानंतर दुसरं छिद्र पाडायचे 4 इंचावर. आता पुन्हा एक छिद्र पाडून घेतो बघा. फक्त ते छिद्र आपल्याला काय करायचं तर एका सरळ रेषेमध्ये पाडून घ्यायचे.
हा दत्ता बोल.
कसे पाडायचे तर बघा, याच्यानंतर पुन्हा अजून एक पाडायचे, ते अजून वरती पाडतो बघा.
7.
हो, आठवण.
बघा किती छिद्र पाडून घेतले आपण.
3.
आता हे मी ठेवून देतो बघा, तिन्ही हे दोन अगरबत्त्या बाजूला. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे मी, याच्यामध्ये वॉटर कलर मिक्स करून घेतलेले ते काय केलेलं आहे, मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचंय, हे पाणी या बॉटलमध्ये ओतायचं आहे. लक्षात यायले का?
हो सर.
आता बघा, पण काय होईल बरं, मी पाणी ओतलं तर या छिद्रामधून पाणी चाललं जाईल ना. मग आपल्याला काय करावं लागेल, छिद्र थोडा वेळ असे बंद करून घ्यावं लागते, बरोबर आहे. तर मी आता एका मुलीला सांगतो बघा, वैष्णवी, याच्यावरती एक बोट ठेवायचं, याच्यावरती एक बोट ठेवायचं आणि तिसरं बोट याच्यावरती ठेवायचं, पक्के झाले पाहिजे. हा, आता बघा, मी हे भरू का पाणी? पुन्हा एक घे, मदत घे, तू एक दाखव, दोघे जणी दोन बंद करा. आता बघा, मी पाणी भरतो याच्यामध्ये.
बरं, काय करते पोरगा? चांगलं आहे चांगलं आहे. ठीक आहे, भेटू उद्या, भेटू उद्या. काय म्हणले? नाही, नको म्हणा, काय काय गरज नाही, काय गरज नाही, येतोच आम्ही.
दिसलं का सगळ्यांना?
हो सर.
आता काय करायचं माहितीये का बघा, आता मी एकदा असं करणार आहे की आता तुम्हाला फक्त निरीक्षण करायचं आणि सांगायचंय मला काय झाले तर. आता ही बॉटल आपल्याला इकडे ठेवायची इथं, आणि ती जे आपण प्लेट घेतली परत ती कुठे ठेवायची, ताट
त्यांना मी फोन
खाली.
खाली ठेवायचे आणि मग त्याच्यावरचे बोट काढायचे. तुम्ही बघायचे की काय झालंय आपल्याला, सांगता ना मला? ठीक आहे. आता तुम्ही तसे बोट ठेवा, फक्त मला ताट उचलू द्या, कुठं बॉटल ठेवतो बघा. आता हे ताट मी कुठे ठेवतोय, इथे ठेवतोय.
खाली.
आता इथे आणा बॉटल.
तरी पण सांगतो मी.
बघा
झाली का तयारी सगळी?
आता लक्ष कर, निरीक्षण करायला का, इथे बघायचं हा?
हो, काहीच नाही, आपल्या गावात मदत करणार आहे, तुमचा खूप मोठा सामान आहे.
याच्यावर पण एक नंतर बोट ठेव वरती असा ना, एक थांब थांब, सरळ करा बोट अशा. काय व्हायले बघा, पुढे घ्या. काय व्हायले नीट बघा, कुठल्या छिद्रातून पाणी कुठं चालेल निरीक्षण करायचं हा. हे बघा, दिसायले का?
हो सर.
थोडं अलीकडे घ्या अजून.
बघा, आता एका छिद्रातून पाणी पडणं बंद झालं. आता आता कुठल्या छिद्रातून पाणी पडतंय? कुठल्या छिद्रातलं जे पाणी पडते ते जास्त दूरपर्यंत चाललंय?
पहिल्या.
तिसऱ्या म्हणजे खालून पहिल्या की शेवटच्या वरच्या?
खालून पहिल्या.
आता बघा, 2 नंबरच्या छिद्रातून येणारं देखील पाणी काय झालेलं आहे? कमी झालेलं आहे. आणि शेवटपर्यंत कुठलं पाणी पडतंय? दिसायले की नाही? बघा, आता ते पण बंद होईल की नाही? ते पण बंद होईल. याच्यामध्ये आपण वॉटर कलर मिसळला होता म्हणून थोडस ते निळसर दिसते की नाही पाणी आपल्याला निळ्या रंगाचं? बघा, ठीक आहे. आता आता मला सांगायचं तुम्ही, हा, जेव्हा आपण बॉटलच्या छिद्रावरची बोट काढली तेव्हा काय झालं? काय झालं सांगा एक कोणीतरी. हा माधुरी.
तिन्ही छिद्रातून पाणी खाली पडले.
कुठून?
त्या तिन्ही छिद्रातून पाणी.
हा, तीनही छिद्रातून पाणी बाहेर यायला सुरुवात झाली. परंतु काय झालं, एकदम वर जे छिद्र आपण पाडलं होतं अगरबत्तीच्या साहाय्याने, त्याच्यातून जे पडणारं पाणी होतं ते बॉटलचं काय पडू लागलं? जवळ पडू लागलं. जे मध्ये होतं ते थोडं दूर जाऊ लागलं त्याच्यापेक्षा, आणि सगळ्यात खाली जे छिद्र होतं ते सगळ्यात काय होऊ लागलं?
लांब जाऊ लागलं.
दूर जाऊ लागलं. असं काय होतं माहितीये का, की द्रवाला दाब असतो, आणि दाब कुठं असतो? जिथं द्रवाचा तळ असतो ना, तर त्या तळाशी त्याच्या थोडं वरती म्हणा, तिथं काय असतो, ज्या दाब द्रवाचा सर्वात जास्त असतो. तर तो दाब कशामुळे असतो बरं जास्त? कारण की त्या बघा, कुठलीही एक अवस्था घेतली आपण द्रवातली किंवा पाण्यातली, त्याच्या डोक्यावर अजून वरती किती पाणी आहे, जेवढं जास्त पाणी असेल तेवढा वर खालच्या पाण्यावर दाब काय असेल? जास्त असेल. बरोबर आहे. एकदम पाण्याच्या आपण काय म्हणू आपण, बरोबर आहे, वरती जर आलो आपण, जसं पाण्याच्या एकदम एखादा पोहणारा माणूस असेल तो वरती वरती पोहतो की नाही, त्याच्यावर अंगावर काही द्रव नसते, वरी पाणी, त्याच्यावर दाब असतो का जास्त? नाही. परंतु जो माणूस खाली गेलेला आहे त्याच्या मात्र डोक्यावर अजून पाणी वर वाढलेलं असते, आणि म्हणून त्या द्रवाचा दाब काय असतो? कुठे असतो द्रवाचा दाब सर्वात जास्त? द्रवाच्या तळाशी. कुठे असतो? म्हणूनच सर्वात खालच्या तळाशी असलेलं जे छिद्र होतं त्याच्यावर दाब, वरच्या पाणी त्याच्या डोक्यावर जास्त पाणी होतं की नाही, म्हणून वरच्या दाबानं त्या खालच्या छिद्रातलं पाणी जास्त दूरवर जात होतं. आणि संपताना पण तीच अवस्था झाली. संपताना काय झालं, जेव्हा पाणी थांबलं, सर्वात पहिले कुठल्या छिद्रातलं थांबलं? वरच्या, नंतर मधला, नंतर नंतर सर्वात खालच्या छिद्रातलं पाणी आपण थांबलेलं पाहिले. कळालं? द्रवाचा दाब सर्वात जास्त कुठं असतो? त्याच्या तळाशी. कुठे असतो? पण तुम्हाला कळालं ना द्रवाचा दाब असतो म्हणून असतो, आणि तो आपण अनुभवला पण, जे सर्वात खाली जास्त दाब होता म्हणून पाणी जास्त दूर गेलं.
अतिशय सोपा प्रयोग, खूप कमी साहित्याच्या मदतीने आपण द्रवाला दाब असतो हा प्रयोग आपण आज शिकलेलो आहोत. आता यावर काही प्रश्न उत्तर आहेत, ते आपण लिहून घेऊयात आणि पुढचाच असा एक नवीन प्रयोग घेऊन आपण कधी भेटणार आहोत?
पुढच्या
पुढच्या शनिवारी. तोपर्यंत keep watching.
Keep Thank you.